कुठे चालले?
चालले फिरायला.
हां, कुठं फिरायला?
फिरायला वसायला जायचंय.
ओके, एकटीच चालले होय?
नाही,
हां,
मी नाही सांगणार मी कोणाला घेऊन चालले. मी का सांगू तुला?
बर.
नाही घालते.
वरून घालायचं असतं हेल्मेट, मागून नाही. हम्म.
चला हिंडायला. आजी म्हणतात हिंडायला नाही म्हणायचं, फिरायला चाललोय असं म्हणायचं.
चला, चष्मा घाला.
ऐका ना, आ
नाही, एक संध्याकाळ.
चाललो हिंडाय, फिरायला चाललो.
हा, असं म्हणायचं, हिंडाय नाही म्हणायचं. गावरान भाषेत
मग काय ते?
काय म्हणायचं हिंडायला?
असं दे ना.
काय म्हणायचं मग?
तसं नाही म्हणायचं. तुला बघ बघ, खेड्यातल्या बाया काय म्हणते शहरातल्या बी.
<laughs>
हिंडायला काय आला म्हणजे फिरायला काय आला?
चलो.
चाललो, आजीच ऐकते मी. आता मी फिरायला चाललेली आहे.
हाय का?
फायनली मी फिरायला चाललेली आहे. शक्ती गॉगल आणि हमारी बसंती.
बेड्या काढा घेऊन येतो. मोबाईल दे. बेड्या काढा आणतो.
तोंड आणू का? तर पान पान खायला चाललं. काय झालं?
अरे इकडे बॅन आहे,
पान पान नाही भेटलं याला.
बॅन आहे म्हणते.
ये माझी इच्छा पूर्ण झाली. चलो आता आम्ही इथे चाललोय ह्या देवस्थानाला.
In 150 meters, turn left.
ह्या तळ्यांचं पाणी तर Sandy गेला आहे गाडी लावण्यासाठी. आपण जाऊयात खाली, कारण आता आपण इथपर्यंत आलोच तर आपण जाऊयात. तिकडे जायचं आपल्याला मंदिरात. मी तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवणार आहे, तसं तुम्ही आल्या असतात, पण मी पहिल्यांदाच आली आहे. Yes, see what happen. <laughs> याचा व्हिडिओ नाही काढला मी. <laughs> नॅचरल. पण आता ना पहिले कसं लवर पॉइंट टाईप होता, आता तसं नाही. एक गुप्त ठिकाण दाखवते. तुम्ही आलात का नाही माहित नाही मला, मी तर पहिल्यांदाच येते. आतापर्यंत तिथपर्यंतच गेले होते मी. मस्त मंदिर आहे, कंटिन्यू पाणी येत असतं, आज नाही आहे शक्यतो.
आता नाही.
हो मस्त. सावकाश या.
आपली प्रकृती कसे वेगवेगळे आकार घेऊ शकते सांगता येत नाही. त्या झाडांनी असा आकार घेतले ते की ते आपल्याला सावली दिल्याशिवाय राहत नाही. म्हणजे कुठेही बसा सावली भेटेलच. मस्त सुंदर. आणि ह्या दगडामध्येच असं म्हणजे आपल्या पूर्वीच्या काळात लोकांनी कसं काय मंदिर हे केले असतील, बापरे, बघू शकता तुम्ही. जाणं अवघड आहे. तिकडनं किती स्वच्छता आहे एवढ्या वरती डोंगरावर सुद्धा. आणि आतमध्ये काय माहित नाही मला काय. ओ शपथ, आतमध्ये आलंच पाहिजे. <laughs> शंकराची खूप मस्त आणि सुंदर पिंड आहे आतमध्ये. कम. बापरे, म्हणजे आपले महादेव कुठं कुठं बसलेले आहेत ते आपल्याला सहसा असं म्हणजे इझिली दर्शन देऊ शकत नाहीत. ते आपल्याला एकतर असं डोंगरांमध्ये, पर्वतांमध्ये अशाच ठिकाणी दर्शन देऊ शकतात. तुम्ही बघितलं इतकी सुंदर आणि एवढ्या वरती इतकं स्वच्छता, भयंकर. चला अजून आपल्याला आणखीन एक मंदिर दाखवते तुम्हाला. किती चेंजेस झालाय बापरे बापरे. तुम्ही पाहिलं का हे जंगल टाईप दिसतंय सगळं? म्हणजे असं वरून बघितल्यावर असं वाटणार सुद्धा नाही की इथे एक असं सुंदरसं मंदिर असेल, एवढी शांतता असेल आणि एवढं निर्मळ पाण्याचा झरा असेल. बघणाऱ्यांना असं वाटेल वरून असं की बाबा हे एकदम जंगल आहे घनदाट, पण इतकं प्रसन्न वाटतं इथं आल्यावरती. आपल्या रोजच्या जीवनातला, आयुष्यातला जे काही स्ट्रेस आहे तो सगळा रिलीज होऊन जातो. खरंच तुम्ही यायला पाहिजे इथे निसर्गाच्या सानिध्यात तरी. गुंफेश्वर मंदिर. चला, म्हणजे गुंफेश्वर मंदिर म्हणजे नावातच आहे की गुफेमधलं मंदिर, तर मी तुम्हाला ते दाखवते. Let's go. Come come.
अहो तुम्ही यांच्या बरोबर या भाविक भक्ताने देवीच्या विकास कामासाठी 50 रुपये दिल्याबद्दल देवस्थान ट्रस्ट यांच्या आभार.
एकदा जरा शांतता करावी लागेल, शांतता करावी लागेल.
मला वाटलं पाऊसच आला.
हा हा, आतमध्ये मस्त वाटतं ना.
मला वाटलं पाऊसच आला.
हाय गाईस, तर आपलं आता दर्शन झालेलं आहे आणि माझं इतकं सुंदर दर्शन झालं. मी पहिल्यांदी मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. 4-5 वेळा येऊन गेले असेल मी, पण माझं दर्शन नाही झालं. पण ह्यावेळेस देवीची इच्छा की मी तिथं दर्शन घ्यावं आणि इतकं सुंदर दर्शन झालंय. तुम्ही पाहिलं असेल आतमध्ये 12ही महिने पाणी असतं. तर तुम्ही प्लीज इथे विजिट करा. म्हणजे मला प्लीज म्हणायची वेळच नाही आली पाहिजे खरं तर, कारण की एवढ्या प्रसन्न ठिकाणी येऊन तुमचंच मन प्रसन्न होईल. तर शिरूरपासून अवघ्या एक तासाच्या अंतरावरती हे आहे श्री क्षेत्र दर्याबाई, काय वडगाव दर्या, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर तुम्ही नक्की इथे विजिट करा. कसा वाटला हा व्हिडिओ आणि तुम्हाला ते कमेंटद्वारे मला नक्की सांगा. Thank you.
तर अशा प्रकारे मी कॅमेरामॅन संदीप वाघ मॅडमचा Vlog शूट करण्यासाठी आलो होतो. Ma'am thank you so much, मला तुम्ही व्हिडिओग्राफीची संधी दिली. तर व्हिडिओ एडिट करून तुम्हाला 2 दिवसाच्या आतमध्ये मी देईल आणि बाय.
एक दिवसाच्या आत.
ठीक आहे, 1 दिवसाच्या आतमध्ये तेवढं पेमेंट पाठवा पटकन.
ओके हां सरांना
आणि व्हिडिओ कसा वाटला, ज्यांना व्हिडिओ आवडेल त्यांनी मला व्हिडिओची कामं द्या प्लीज.
हां आणि सरांना पेमेंट मी देणारच आहे, पण सरांचं काम खरंच उत्तम आणि उत्तम आहे. पण सरांचं पेमेंट ऑलरेडी झाले, ते कसं ते सांगते. माझ्यामुळे सरांना इथे येण्याची संधी भेटली आहे आणि त्यांना एवढं काही मस्त मस्त ठिकाणं पाहता आली आहेत. तर मग मी का पेमेंट करू?
खोटं बोलते, खोटं बोलते, खोटं बोलते.
नाही, मी खरं बोलते, मी खरं बोलते, मी खरं बोलते.
चलो. आम्ही उलट्या साईडने आलो का? काय नाही का?
अयो, रोड आहे का मग? तो रॉंग साईड गाडी. मला वाटलं रॉंग साईडने आलो मी काय.
वाव!
Wrong side.
<laughs> असं काही नसतं. वाव, खालून खरंच भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना. व्हिडिओतला माणूस भारी म्हणून व्हिडिओ भारी येते.
हा
व्हिडिओतला माणूस भारी म्हणून व्हिडिओ भारी.
चल.